जायचं नाही बनवायचं व्हिडिओ.
होय. आता इथं राडा किती.
लय राडा आहे. कुठं टोचतंय आजी?
मऊ मऊ आहे की गाजी?
माव आहे की ग? टोचते काय?
मग माझं पिलू.
आ? तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे तुम्ही परीच्या आत्या बघताय. परीचं आत्याचं जे कॅरेक्टर आहे ते आज काहीतरी विशेष आहे. म्हणजे परीच्या आत्या ज्या आहेत त्यांच्या मिस्टरांचा आज बर्थडे आहे. तर आम्ही चाललेलो आहे बर्थडे त्यांचा सेलिब्रेशन करायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये काय काय होतंय काय. तर इकडे बसलेत ही बर्थडे सेलिब्रेशनला चाललो आहे आम्ही त्यांच्या घरी. आणि तिथे एक कॉमेडी व्हिडिओ पण घेणार आहे. कुठला? चेंगट आत्या. चेंगट चेंगट. मग काय चेंगटपणा करते आत्या. <laughs> जायचं जायचं आत्याकडं. तर चला मित्रांनो. ए चिवड्या, मोबाईल कुठे आहे? मोबाईल कुठे गेला? कवर आहे हातात. मोबाईल कुठे आहे? कुठे आहे मोबाईल? मोबाईल कुठे आहे?
मला तुमच्या टकुऱ्यावर आहे.
कुठे आहे?
बाबा जवळ आहे म्हणा.
कुठे आहे बाळा? हरवला का? चलायचं? चला. हा केक खायचा केक. चला चला ये भूता.
मी भूतान, तुम्ही शान.
हो का?
हाय.
लय बोल.
बसतात आणि तुमच्या पुरीला पुढे घ्यायचं बसाय.
माझ्या पुरीला पुढे बसायला तुझ्यापाशी कशाला ठेवीन?
घ्या कवर.
चला.
कवर बघा.
तर केक घ्यायला आलेलो आहे बघा. चिवड्या, अय चिवड्या,
नुसतं शिकत येतात पप्पा.
काय येते त्या?
नुसतं शिकत येतात.
नुसतं शिकायते त्या. सर्दी झाली तुला? आ अक्षराम. तर चला केक घेतलं की जायचं. अशा प्रकारे आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहे, स्पॉटला. तर बर्थडे बॉय हे आहेत. कुठल्या दृष्टिकोनातून बर्थडे बॉय दिसते ती?
बर्थडे नाही, जरा थोडी दाढी वाढली हो, दुसरं काय.
Birthday man, birthday man.
Birthday man.
आणि प्रेक्षक वर्ग तुम्हाला दाखवतो. अरे बापरे, परीच्या आत्या पाठीमाग बघा.
प्रेक्षक वर्ग हाय करा रे.
परीच्या आत्या, परीच्या आत्याचे मिस्टर आहेत. अजून थोड्या दिवसांनी ह्यांची एंट्री होईल. आणि ही मुलगा, ती दीदी. आणि इकडं आहे प्रेक्षक वर्ग. ही आत्याचा भाऊ. हे कोण? ह्यांचं काय नाव सांगा?
Asif sir.
Asif sir. Okay. राव, हे प्रेक्षक वर्ग सगळे हाय करा. तर चला आपण बर्थडे सेलिब्रेट करूया. दीदी लाव.
ही जर काहीतरी इजोच करते ही का नाही?
हा, हॅपी बर्थडे टू you. कापा.
अरे ही
परीच्या आत्या तिथं बसा की जवळ, केक बी कापून द्या की त्यांना खायला.
ए, ये परी, परी.
बरी केक चार.
परिया. आधी परील चालू द्यावा आम्हाला.
परेनला बर्थडे आहे काय?
आमच्या परील चालू द्यावा अगोदर. खा, खा.
थोडं खा. आपण त्या दिवशी कसं खाल्लं?
त्यांना चार, त्यांना चार. तू बाबा, बर्थडे त्यांचा आहे, त्यांना चार.
मामानं चल.
तू चार. आत्याला चार, आत्याला.
ए पोरा पेटवची
हो, केवढीस प्रेम आहे, केवढीस बारी काढून दिलाय बघितलं का? एवढी एवढीस काढून दिलाय बघ परे. आत्यावर जीवच नाही हा.
लय खातोय आम्ही एक एक है ना कधी.
आज दिवसभर नुसतं केकच आहे हा?
केकच आहे.
जेवणच करायची गरज नाही.
हातात द्या, हातात द्या, हातात द्या.
ओय, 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 काय होतंय तुला? तुला काय होतंय? तुला काय हा होतंय होय.
हो सर, या की तुम्ही.
नाही खाऊ का एक मिनिट हा. ही गँग, शुभेच्छा द्या पप्पाला.
हा.
हा.
Happy birthday to you.
काय काय?
Happy birthday to you.
पप्पा.
पप्पा.
तर थांबा, मी केक चारतो आता. चाललंय का?
हो.
ओके, लय खायचंय म्हणून आज. तुम्ही चारा की.
चारला की नाही सकाळी लय झाले.
सकाळी नाही रे, आज आमचा केक चारा की.
बरं हा.
जोडी. फोन कोणाचं तरी वाजतंय. तर बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. परीच्या आत्याच्या मिस्टरांचा बर्थडे आहे. मला
अहो धरा, सवासणीने घ्यायचं असतं.
मम्मी आलेले आहेत हा?
वा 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 वा.
चारा की, इकडे या की.
आलो, आलो, येतो.
आई चारा.
हा.
अय परी, कुणाचा गो बाई बर्थडे हाय परी? आत्या, तू तर किती गो हावरी हाय. सगळ्याच खाऊन टाकलाय केक.
थांब
इकडे इकडं सर, इथं.
ही माझी मावशी आहे.
ही मावशी.
तिकडे हाताने चार म्हणजे फुटून नीट निघाल.
खावा खावा, आज पोट फुटायचं, आज दिसतं केक आहे. आई ना मम्मी चारा.
थांब, लुगडं खसलं.
मी असं उलट धरलाय का काय? एक मिनिट.
माझा लेक चांगला काढत असतो फोटो.
मग.
चारा.
लय अगं लय सुंदर.
नाक पुसू दे, सर्दी झाली.
ओके, खाऊन टाका.
आजी वो केक पूरा मुंह को लगाते उनके.
चला. ओके.
लगाते, हा लगाते म्हणजे काय?
तर चला, बर्थडे संपूर्ण झालेला आहे. मग काय वाटतंय, आज मिस्टरांचा बर्थडे आहे?
मग काय तर, खूप छान. सकाळपासून पूर्ण दिवस कामात.
पूर्ण दिवस काम.
सगळ्या घ्या रे तुमच्या ह्याच्यात मालिकेत. हा, यायचा नाही.
मालिकेत.
तुमच्या सिरियलमध्ये घ्या.
अर्जुन नाही.
ही काही चालूच आहे सगळं, सगळं व्हिडिओ चालू आहे. काय म्हणू?
मावशी, आई बर्थडेला आलेले आहेत.
हा ना, ह्या मावशी आल्यात ना बर्थडेला?
तुमच्या मावशी बर्थडेला आले.
हा, बोलले, तुम्हीच बोलले.
ओ चला, ओ जाऊ का आम्ही?
ए, पुरीच्या.
काय ग बाय? पिलो.
बाबा.
इकडे बघ, इकडे बघ.
आजी, आजी, आजी.
आहा.
आजी, आजी.
आजी तुमच्याकडे राहिली का हो? थांब बाजूला सर, थांब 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 थांब, तू बाजूला सर, बघू रडते का? हा, जा जा.
हा हा, इकडे इकडे, हा.
अयो. काय प्रॉब्लेम आहे काय की मग आजींकडे जातच नाही ते. काय होतंय मला? टोचायला काय? कुठं टोचतंय?
बाबा.
कुठं टोचतंय?
मऊ मऊ आहे की ग आजी?
आजी मग आहे की ग? टोचते काय?
मग माझं पिलू ग बाबा.
हा? ओयो.
ते वाटलं.
हा हा, चालतंय चालतंय हा.
ओके.
ओके. चला आता आपलं बी चला गली चला चला, येऊ का तिथे? बाय. हा चला परी.
लग्न होतं बघ ना.